मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? I hope की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरं आहे मित्रांनो. आणि आज नाही का आमच्या इकडं हनुमान जयंतीनिमित्त नाटक ठरले. आता आता झाली आहे संध्याकाळ, 9 वाजता सुरू होणार आहे. चला मग जाऊया तिकडं. तिकडं गेल्यावर बोलणार नाही, कोण माहिती आहे का मी, म्हणजे गाणं चालू आहे तिकडं आणि गाणं जर का घेतले ना यूट्यूब कॉपीराईट टाकेल, म्हणजे म्हणून मी बोलणार नाही, व्हॉइस ओव्हर होईल नंतर. मी आलो या मंदिरापुढं. हे बघ. तर आपल्याला स्टेजवर पाहायला भेटेल शिवाजी महाराजची मूर्ती. आणि हे पहा, अशी पब्लिक आली इकडं. आता सुरू व्हायच्या पहिलेच पब्लिक येऊन बसलेली. आणि इकडून हे पहा, साऊंड सिस्टीम आला आहे इकडं, लय भारी वाजवतो तो. इकडं बसलेले पोरं वैभव, शिवराज आणि श्रीकांत हंकारे. आपण थोडक्यात ऐकूया कार्यक्रमाची रूपरेषा.
यावर्षी हनुमान नाट्य मंडळ घारेगाव पैठण यांच्या हातातून सुटणारा खेळ.
अण्णांची शेवटची ईच्छा.
अण्णांची शेवटची ईच्छा, अण्णांची शेवटची ईच्छा या.
तर मित्रांनो, आपण थोडक्यातच ऐकली कार्यक्रमाची रूपरेषा आणि आमच्या इकडचं नाटकाचं नाव होतं अण्णांची शेवटची ईच्छा. अण्णांची शेवटची ईच्छा. जसं की ते म्हणत होते, सालाप्रमाणे याही वर्षी हनुमान नाट्य मंडळ सादर करीत आहे आपल्यासाठी अण्णांची शेवटची ईच्छा. ही जी सुरू आहे का ती आरती आहे. मग ते आले होते का ते नाटकावाले, त्यांनी आम्हाला काही 2-3 सूचना दिल्या. मग नंतर हे चालू झालं नाटक. मग ते म्हणत होते फोन सायलेंट करा. मग सगळ्यांनी फोन सायलेंट करून ठेवले आणि लगेच नाटकाला सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर नाटकाला सुरुवात झाली लगेच. हे पहा, नाटक सुरू झालेलं आहे आता. आणि हे पहा, डान्स चालू आहे आता यांचा. मस्त डान्स आणला आहे नाही, पण मी मस्त डान्स आणला, पण याच्यात ऐकू नाही शकत तुम्ही ते गाणं, खूप माहिती आहे का, यूट्यूब कॉपीराईट टाकेन डायरेक्ट. आणि त्यानंतर लगेच दुसरं गाणं लागलं आणि हे पोर नाचत होत तिकडं. मस्त मजा आली बरं. पण तुम्ही पण असतान तर लाईक करा आणि नाही नसतान तर तुम्ही आता काय करा माहिती आहे का, इतर लोकांना पण शेअर करा आणि त्यांना सांगा सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण नसन केलं तुम्ही पण करा सबस्क्राईब होय. मग त्यानंतर काय झालं माहिती आहे का, लगेचच तो माणूस आला, लगेच गाणं लागलं. आणि तुम्हाला माहीत आहे कारणास्तव मी गाणं लावू नाही शकत इथं. आणि हे नाव घेऊन राहिले, कोण कोण किती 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 पैसे दिले. आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या गाण्याला सुरुवात झाली. म्हणजे गाण्याचं कॉम्पिटिशन नाही बरं, नाटक चालू आहे, पण त्याच्यात थोडी थोडी शूटिंग घेतलेली म्हणून ते येऊ राहिलं. मग त्याच्यानंतर सगळेच लागले नाचायला, मग भलती मजा आली. पहा आता खूप. शेवटी झालं त्यांचा परिचय, कोण कोण काय काय कॅरेक्टर घेतलं होतं. आणि तुम्ही जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय.